तुझे ध्यान आवडे काना, रूप न्याहळे नयना, निजी निरंतर वासना कृष्ण ध्यानी तत्पर. ऐसे तुझे रूप चोखडे, मनी निवडले पै कोडे, जे योगिया न सापडे ध्यान रूपी रय्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. उदासीनाचा देह ब्रह्मरूप, नाही पाप पुण्य लागत तया, अनुताप अंगी अग्नीची ज्वाळा, नाही मृगजळा विझोयेत. दोष ऐशा नावे देहाचा आदर, विटाळले अंतर अहम भावे. तुका म्हणे जाय नासोनिया खंती, तवच हे चित्ती बद्धता. देह देह हा ब्रह्मरूपच आहे महाराज. पंचमहाभूत पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. खम मनोबुद्धिरेवच अहंकार इति मे भिन्ना प्रकृतीर अष्टधा. मन, बुद्धी आणि अहंकार आणि हे पंचमहाभूत या सगळ्यांचा मिळून हा देह तयार झालेला आहे महाराज. मग ज्याचं अधिष्ठानच, कारण या सर्वांचं अधिष्ठान भगवंत आहे, ईश्वर तत्व आहे, आणि ईश्वर तत्वाचं अधिष्ठानानं जो निर्माण झालेला देह आहे तो कसा राहणार? अर्थातच तोही ब्रह्मरूपच आहे महाराज. उदासीनाचा देह ब्रह्मरूप, पण त्याकरता देहाविषयी अनासक्त व्हावं लागतं. देहाविषयीचं जे आकर्षण आहे ते संपावं लागतं महाराज. तो नाशिवंत आहे, एक न एक दिवस त्याचा नाश हा ठरलेला आहे. मग शाश्वत काय आहे? तर शाश्वत देही आहे, त्यात बसलेला आत्माराम आहे, त्यात बसलेला तो आत्मा आहे, जीव आहे, तो प्राण शाश्वत आहे. त्या शाश्वताचं चिंतन आम्ही करायला पाहिजे. पण करतो काय आम्ही? नेमकं याच्या उलट करतो. शेवटच्या क्षणापर्यंत त्या देहाला आम्ही जोपासत बसतो महाराज. परंतु ज्या क्षणी त्याच्याविषयी उदासीनपणा होईल, भक्त ऐशे जाना जे देही उदास, गेले आशापास निवारुनी, मग जीवनामध्ये कशाचीच आशा त्यांना राहत नाही. उदासीनाचा देह ब्रह्मरूप, नाही पाप पुण्य लागत तया. त्यानं कोणतंही कर्म केलं तरी कर्मफळ निर्माणच होत नाही. पाप आणि पुण्याचा तर प्रश्नच येत नाही महाराज.
कारण स्वतःकरता काही करावं हा विचार त्याच्या ठिकाणी शिल्लकच राहिलेला नसतो. तो करतो ते भगवंताचं कार्य म्हणून, भगवंताची इच्छा म्हणून आणि भगवंताने आपल्याला हे काम करण्याकरता नियुक्त केलं आहे अशा सरळ सरळ भावनेतून, सरळ विचारातून तो कोणतेही कार्य करत असतो. मूळतः देह ब्रह्मरूपच आहे, परंतु त्याकरता अनासक्त व्हावं लागतं, उदासीनता प्राप्त व्हावीच लागते महाराज. त्यातला अहंकार दूर दूर व्हावा लागतो. प्रपंचातला अहंकार गेला की परमार्थाची वाट आपोआपच जीव चालायला लागतो महाराज. आजपासून आपण श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक एकवीस याचं चिंतन करणार आहोत. श्लोक आहे, सुखम आत्यंतिकम यत्तद् बुद्धिग्राह्यम अतीन्द्रियम वेत्ति यत्र न चैवायम स्थितश्चलति तत्वतः. अर्थात याप्रमाणे स्थित झाल्यावर वर वर्णन केलेल्या एकांतवास, आसन आणि बैठक यात वर्णन केलेल्या त्या रचनेप्रमाणे जीव जेव्हा स्थित होतो, सत्यापासून कधीच ढळत नाही आणि या सत्याची प्राप्ती झाल्यावर याहून अधिक श्रेष्ठ काही असेल असे त्याला वाटतच नाही. ज्याचा शोध मी करतो आहे तो तर मीच आहे, तो माझ्यातच बसलेला आहे. प्राणरूपानं जीवरूपानं तो चतुर्भुज विष्णू हा प्रत्यक्ष हृदयस्थ आहे, याची खात्री जीवाला पटून जाते महाराज. सुखम अत्यंतिकम यत्तद् बुद्धिग्राह्यम अतीन्द्रियम, त्याच्या ठिकाणी सुखाची उकळी सुरू होते नंतर. यावर भाष्य करताना माऊली तीनशे सदुसष्ट क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, ती ओळखीची सरिसे सुखाची आ साम्राज्य बैसे, मग आपण पा समरसे विरोनी जाये. एकदा त्या परमात्म्याशी, त्या हृदयस्थ बसलेल्या विष्णूशी एकरूप झाला जीव की त्या ओळखीबरोबरच ते सुखाच्या साम्राज्यावर बसतं. सर्व सुख त्याच्या पायी लोळण घेत असतं महाराज. आणि मग आत्मानंदच त्याच्या ठिकाणी सदैव प्राप्त होत असतो, सदानंदामध्ये तो असतो.
कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो. भगवंत, जे जे काही मी अपेक्षित केलं ते सर्व लाड तू माझे पुरवले, माझ्या सर्वच इच्छा पूर्ण झाल्या. आता करण्यासारखं किंवा काही प्राप्त व्हावं ही विचारसरणीच माझ्या ठिकाणी शिल्लक राहिलेली नाही. मला तू निरीच्छ करून टाकलं. असं आनंदानं भगवत ठिकाणी प्रार्थना करून त्या आत्मतत्वाशी, त्या ईश्वर तत्वाशी जीव जेव्हा समरस होऊन जातो, त्याच्याशी एकात्मता पावते जीवाची, त्यावेळेस त्याच्या ठिकाणी आनंद आनंद आणि आनंदच, आनंदचे आनंद, आनंदाचे अंगी अवघाचे आनंद, सर्व सुखरूपच होऊन जातो भगवंताप्रमाणे तो जीव. पण त्याकरता साधना करणं मात्र गरजेचं आहे. ती ओळखीचे सरिसे साधना करताना एकदा त्याच्याशी समरस जीव झाला की त्याचा परिणाम, त्याचा रिझल्ट काय होतो भगवंत सांगतायत आणि माऊली तेच वर्णन करतायत की ती ओळखीचे सरिसे सुखाची या साम्राज्यी बैसे, मग आपण पा समरसे विरोणी जाय. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.